Karjat तालुक्यातील नेरळ भागातील दहिवली ग्रामपंचायतीच्या उपसरपंच नरेश कालेकर यांचा उपसरपंच पदाचा कार्यकाळ हा 22 एप्रिल रोजी संपुष्टात येत असल्याने त्यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्या रिक्त उपसरपंच पदासाठी आज दिनांक 6 मार्च रोजी घेण्यात आलेल्या निवडणुकीत सोनम बंधू गायकवाड यांचा एकमेव अर्ज आला असल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सदर उपसरपंच पदाची निवडणूक कामकाज व प्रक्रिया ही व्यवस्थितरित्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका दानीर मॅडम यांच्या देखरेखीखाली उत्कृष्ट पार पाडण्यात आली आहे. या निवडीप्रसंगी कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ, दहिवली ग्रामपंचायत थेट सरपंच मेघा अमर मिसाळ, बंधू गायकवाड, माजी उपसरपंच नरेश कालेकर, मनसे कर्जत तालुकाध्यक्ष यशवंत बवारे आदी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर नवनिर्वाचित उपसरपंच सोनम बंधू गायकवाड यांच्यावर दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Karjat live.